आता आम्ही ट्रॅकिंगला स्टार्ट करत आहोत. आपल्याला हे प्राणी पक्षी भेटतील. हे पोपट होता ना रे.
प्रकार.
हा, हे दोघे भेटले आहेत. दिसत काय?
जय वीरू.
ओ वाव, काश हम लोग का प्यार ऐसा रहता.
विजयला तर दाखव.
आणि हा आमचा अनिकेत, हा आमचा भावोजा, हा आमचा भावोजा, हा आमचा भावोजा.
बाबा, हा लंबू आला बघ, लंबू तो बघ, लंबू एकदम.
तू मेरे को प्यार करती है कि नहीं करती है, ये बता पहले.
हात हात दाखवत नाही लोक. व्ह्यू छान येतोय रे. हो, छान येतोय व्ह्यू, कडक येतोय पण.
आप इसके पहले आए थे?
ए ए, हिप रिप्लेसमेंट की बायपोलर रिप्लेसमेंट काय आहे?
THR.
THR.
THR. Hydrocele पड़ गया उसका.
Umesh भाऊ खूप दमले आहेत हा.
अजून थोडं चालू आहे.
नक्की नक्की भाऊ, 3 किलोमीटर आहे.
आणि पुढे बघू अजून किती वेळ लागतोय.
ओके.
तर जास्त आम्हाला सुयोगची काळजी आहे. आईला त्याला काय झालं तर कोण उचलणार त्याला?
बिसलरीपेक्षा एकदम क्लिअर पाणी असतं भाई. मस्त धबधबा आहे. खालचा व्ह्यू बघा. जिंदगी का सफर चलता रहे, बस चलता रहे, खत्म तो हो जाए.
सुहाना सफर है ये मौसम हसीन.
ओ हो.
हसीना कोई नहीं. उसके चक्कर में आप लोग ऊपर.
तो अशोक भाई, आपको कैसे लग रहा है?
जबरदस्त.
फीलिंग कैसी आ रही है?
थकावट.
बहुत बेस्ट.
थक गया वो बताओ.
मुंबई में एक्सरसाइज नहीं होती है, यहाँ आके एक्सरसाइज हो रही है. और फिट रहने का एक ही मौका है कि ट्रैकिंग करो.
ओके, एक्चुअली क्या है कि हाँ, मोटिवेशनल है.
मोटिवेशनल स्पीच.
यहाँ पे क्या है, जिम की भी जरूरत नहीं है. दिन में एक बार अप डाउन किया ना, अपना फ्लैट जिम हो जाएगा. मैंने वही उसको बोला.
मुंबई के भागदौड़ जिंदगी से थोड़ी सी 1 घंटे की दूरी पे मुंबई से कर्नाला फोर्ट आना चाहिए एंजॉय करने के लिए.
और 2 घंटा वॉकिंग डिस्टेंस है.
बच्चे लोगों को मोस्टली आना चाहिए. बच्चे लोगों को आदत हो गई है मोबाइल की, गेमिंग की और
5G network की.
एडवेंचर की जरूरत है बच्चे लोगों में. कर्नाला फोर्ट जो भी चढ़ गया समझो 20 माला ऐसे ही चढ़ जाएगा.
20 से ऊपर है भाई, 20 नहीं.
200 पकड़ो, 200 बोलो, 20 बोल रहे.
50 माला चढ़ सकता है.
<laughs> इथून कुठून पण कोण आलं प्राणी जंगली, एक मिनिट नाही लागणार संपवायला. <laughs> खूप मजा येते पण. दोस्त लोकांमध्ये मजा वेगळी असते. आपण कर्नाळा फोर्टच्या अगोदरचा व्ह्यू आहे. ऍक्च्युली नॅचरल जे असतं ते आपण फोटोग्राफीमध्ये बघतोच, पण रिअल मध्ये आम्ही बघतोय.
एवढ्या उंचावर आम्ही चढून आलो.
चढ तेवढं उतरायचं पण आम्हाला लोकांना आहे. जिथून आम्हाला आली तिथून मला बाईक घेऊन पण रिटर्न जायचं आहे. हा जो व्हाईट स्पॉट आहे हा तिकडे गाव आहे. हा बघा, हा दिसतोय ना, हा तिकडे गाव आहे छोटस. गावाची मजा वेगळी असते. मेन म्हणजे लोक जॉब करण्यासाठी मुंबईला येतात, पैसा सर्व. आता आम्ही पण सर्वच. तर मुंबईमध्ये धावपळीचं जीवन आहे का अशोक भाई? बरोबर बोलतोय ना?
बरोबर.
मुंबईमध्ये
धावपळीच्या जीवनातून थोडा स्वतःसाठी वेळ काढून
हा ओके, बरोबर बरोबर
ठिकाणी यायला पाहिजे. आणि बघायला गेलं तर माइंड फ्रेश होतो, एक्सरसाइज पण होते
बरोबर.
आणि शरीराला रक्ताभिसरण चांगलं होतं ट्रॅकिंगमुळे.
10 मिनिटं, फक्त 10 मिनिटं.
फक्त 10 मिनिट.
दिखाता हूँ, जूम करके दिखाता हूँ.
हा बघा, आम्ही थोडं वरती जाऊन अजून एक भेटला. काय संपत नाही एवढ्याच आणि बोलायची तर ताकद राहिली नाही. हालत सर्वांची बेकार झाली आहे. मेन म्हणजे पाणी नाही इकडे. तिकडून या साईडला येऊन.
खूप छान.
ओके.
मस्त प्रवास आहे. करावा एखादा तरी वर्षातून एकदा तरी असा प्रवास करावा, चांगला वाटतं. आणि मित्र असणे गरजेचे आहे. काय काय झालं ते मित्र सपोर्ट करतात. चल आता
हा, हे मात्र खरं आहे.
अरे कोसळायचं खाली तर उचलायला कोणी नाही यायचं.
हा बघा, ट्रॅकिंग करणं सोपं नाही. ट्रॅकिंग करणं सोपं नाही आहे, बोलणं सोपं आहे, करणं खूप कठीण आहे. तुम्हाला खोटं वाटतं बघा, ही ग्रिल आता आली आहे, त्याच्यात काय ग्रिल नव्हत्या, सपोर्ट आम्हाला पण आहे. तुम्हाला का की ट्रॅकिंगला येऊन कसं वाटलं या साईडला येऊन?
हा, छान वाटलं.
ओके.
फर्स्ट टाइमच येते मी.
अच्छा, फर्स्ट टाइम तुम्ही पण आलात. ओके, या वयात पण ट्रॅकिंग करणं इझी नाही आहे <laughs> ऍक्च्युली.
नेक्स्ट टाइम यायचंच नाही. नेक्स्ट टाइम यायचंच नाही.
<laughs>
नाही नाही, तसं नाही, मला आवडतं.
Okay, trekking.
मला असं काही नाही आणि प्रयत्न.
ओके.
सेकंड सेकंड दुसरा फोर्ट.
<laughs> चलो, Bye, thank you.
चलो, बाय ऑल.
Mobile घेऊन जाते.
यांना बुवा मानलं पाहिजे, पण यांना मानतो मी.
इनकी एनर्जी देखो हमारे अंदर.
<laughs> 20% दिया तो भी बहुत है.
और डर देखो, डर भी नहीं है तो मालूम होता नीचे खड्डा है, फिर भी कूद रहा होता.
सॉरी आहे, पण आमच्याकडे खायला द्यायला काहीच नाहीये.
कल भी लेगा रे.
बघा, या वयात या काकी पण या वयामध्ये ट्रॅकिंगला येतात आणि जे माझे मित्र घरी बसले आहेत त्यांना इथे यायला कंटाळा येतो. हा,
लेके पत्थर ये है, पेड़ है.
किती छान आहे यार.
पिंपळची पाडी आहे का ड्राई बागाचे बाई उंच.
वारा पण आहे, भिका थोडं झालाय, थोडासा लागतो, परत जातोय.
अरे बसलो तसा वाराच गायब झाला रे.
ते तर सांगते, आम्ही पोचलो सांग वरती.
त्याचा नेटवर्क आहे का?
तिकडे नदी वाटतंय समोर.
कुठे?
डोंगराच्या पलीकडे.
हा.
ठीक आहे.
नहीं। तो हम ऊपर गए थे और ऊपर से अभी फोटो देख के हो गया, कुछ फोटो है वो लग जाएगा वीडियो के। अभी हम जा रहे हैं नीचे और यहाँ पे हमारा ये खत्म हुआ। अभी नीचे जाते समय का क्या खतरनाक रास्ते हैं वो हम आपको दिखाने वाले हैं, बने रहिए साथ में। ये देखिए इस तरीके के, आपको शायद वीडियो में अच्छा नहीं दिख रहा होगा, लेकिन अगर आप आ रहे हैं तो बराबर सब समझ आएगा कि क्या सीन है। चढ़ना तो थोड़ा ठीक, उतरना और भी मुश्किल लग रहा है।
अलग काम 25 हुआ भाई, 25 हो गए, काम 25 हुआ भैया.
अच्छा सर है ये क्या?
अरे हाँ चालू है। वाह, धीरे धीरे करो थोड़ा।
खूप मजा येते इकडे खूप. ॲक्च्युली आम्ही लोक रायडिंग करून खूप थकून आलो आहे.
माकडांना पण दाखव.
आता तुम्हाला एक दाखवतो, थांबा. ऑलमोस्ट आम्ही जाऊन आलो तिथून. आता आम्ही खाली येऊन एकदम हालत एकदम खराब झाली आहे. हे बघा, हालत एकदम खराब सर्वांची. याची तर असं वाटतंय की एकदम बस, कुछ ताकत ही नहीं किसी को. ये भाई तो ऐसा सोया है, देखो.
अच्छा लगा क्या? दूसरा अपन बाइक पे करेंगे. चलो, बाय. पनवेल का धाबा इथे फेमस आहे आणि फूड पण चांगले असतात. बस ऍड्रेस ते सांगतील.
ONGC Kalundre.
Okay.
ONGC Kalundre गाव, behind ONGC gate.
Okay.
Panvelkar dhaba.
Okay, next time मी नक्की येऊ काका.
Thank you, thank you.
Thank you. चलो, बाय बाय.
सॉरी गाईज, पावसामुळे शूट करता आलं नाही. आता रात्रीचे 9 वाजले आहेत. आम्ही आता पोचलो घरी. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो, बाय बाय.